घरची मंडळी कशी आहे?
एकदम आनंदित आहे.
तुझ्या गावाकडली मंडळी कशी आहे?
खुशाल आहे, मजा चाललाय त्यांचं त्यांना.
एकदम मजेत, खुशाल, एकदम आनंदात.
मग
अरे लाज धर जरा लाज.
अरे झालं काय पण
आणि या जनाची नाही तर मनाची थोडीफार लाज धर.
झालं ते सांग.
एकदम मजात, एकदम आनंदात.
मग
अरे स्वतःचा संसार ते सारेच करते, पण संसार करता करता थोडाफार हिस्सा देवाला द्यावा लागतो.
बरोबर आहे तर देवाला दिले
त्यावेळेस असा आनंद तयार होतो गावात.
बरोबर आहे.
चांदेकर, गावात तमाशाचा कार्यक्रम आला पाहिजे.
हा आहे ना,
आपल्या गावचे लोक दुसऱ्या गावात तमाशा पाहायला जातात, याची जरा तुला लाज वाटायला पाहिजे.
आहे ना. नाही ना, आणू ना, आपला तमाशा आणू ना.
सारखं 12 महिने काबड कष्ट करायचे, दिवस रात्र राबायचं आणि झोपी जायचं, असा आनंद आपल्या गावात आहे का?
हा हा बरोबर आहे. नाही ना.
याकरता तुला फोन लावला.
हा हा
काय जरी झालं या वर्षी तमाशाला 4 लाख रुपये जरी गेले तमाशा गावात आला पाहिजे.
हा. अरे तुला माहित नाही का, मी मुंबई पुण्याला पहिला कामाला होतो. आता म्हणलं आपल्या गावाकडे 10-15 एकर जमीन तीच कसली पाहिजे. आता मुंबई पुण्याला तू सांग, हातावरच्या माणसात काय खरं राहिलं का?
मुंबई पुण्यात राहणं गरीबाचं काम नाही राहिलं.
त्याच्यामुळे डोकं चालवलं, गावाकडे आलो, म्हणलं आपली शेतीच करायला पाहिजे. त्याच्यात सरकारने काढलंय झाडं लावा पाऊस पाडा, झाडं लावा पाऊस पाडा, फळ झाडाला अनुदान सुद्धा भेटायला लागलं. त्याच्यामुळे डोकं चालवलं, शेती करायला लागलो मी शेती.
शाबास चांदेकर, मुंबई पुण्यात सोडलं आणि खेडेगावातून तू शेती करायला लागला, आनंद वाटला.
हा हा शेती करायला लागलो. काय सांगायचे मित्रा, 2 एकर ऊस स्वतःचे मोडून टाकला, तिथं 200 झाडं बसवले, 200.
अरे लेका, गांजा पेला का दारू पेला?
हा अरे झालं काय?
ऊस कशाला मोडायचा? 5 लाख रुपये आले असते.
अरे ऊसाला काय अनुदान भेटतं का? फळ झाडाला अनुदान भेटतं म्हणून डोकं चालवलं. 1 वर्ष झालं तरी अनुदान भेटना, 2 वर्ष झालं तरी अनुदान भेटना, माल तर चांगला काही झालाय. अरे म्हणलं आपल्याला अनुदान काय का म्हणून डोकं चालवलं. तलाठी ऑफिसात गेलो, तलाठी भाऊ साहेबाला घेतलं, सरकारला घेतलं, डायरेक्ट वावरात नेऊन झाडाचे फोटो काढून घेतले.
चांदेकर, आता अनुदान भेटणार आणि गावच्या यात्रेला तू 11,000 रुपये वरंगणी देणार.
कायच अनुदान भेटलंय, त्याला उलट झालं रे.
काय झालं?
ते फोटो काढले होते का ते डायरेक्ट त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. आले पोलीस, लय मारलं भाऊ, लय मारलं रे
अरे लेका, झाडं कोणते लावले?
गांजाचे.
गांजाचे झाड लावले, अनुदान घ्यायला पाहतो.
अरे ते झाड.
कोणाचं आहे?
कुणाचे?
कोणाचं आहे?
माझीच आहे.
बरोबर आहे ते.
आनंदात आहे का? कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आल्याबरोबर चांगलाच मोशन आला.
अरे काय नाही, गंमत केली मी इथं नाही.
होय मग
अमेरिका, न्यूझीलंड, इंग्लंड, फॉकलंड, लोखंड,
भंगार पत्रे संडाचे डबडे हे कोणते देश काय काय केलं?
मोठमोठ्या देशात गेलो आणि जादूगार होऊन आलो. जादूगार
हा, आम्ही दुपारी ती यात्रेत पाहिली ती गुडगुड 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 गुड.
मी जादू नाही रे, इंटरनॅशनल जादू.
खरंच काय दाखव बरं.
हो बघायचं याला काय म्हणतात?
हाताचा पंजा.
हाताचा पंजा म्हणतात, पण बोटांना नाव असेल ना.
मला विचार की रे, ही करे बाई हा का ही मधली बोट जा.
हा, ही तुझ्या आई, हा तुझा बाप आणि तुझ्या आईचे नवरी.
हे बरोबर आहे.
बरोबर आहे.
अरे आरंगळी करंगळी भोपे कळी सापे कळी धुमच्या.
तुमच्या भारी बरं.
मी आता या बोटावर अशी काय जादू करणार, या पाच बोटांवर अशी काय जादू करणार, हा अंगठा इथून गायब होणार, करंगळीच्या जागेवर जाणार, करंगळी इथून गायब होणार, अंगठ्याच्या जागेवर येणार.
वा. हा. हा. हो. हे दाखव, बघू दे बघू दे.
आरगुड परगुड आरगुड परगुड आरगुड परगुड दर कट कट तोड दर कट कट तोड दर कट कट तोड आरगुड परगुड आरगुड परगुड आरगुड परगुड दर कट कट तोड दर कट कट तोड दर कट कट.
तिकडे काय जादू आणली.
हे, तुला नाही आवडलं की जादू?
काय धरायची आहे?
मला याची जादूची एकले आवडलं.
काय रे?
ए, धरकाच का तोड, धरकाच का. गेली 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 गेली.
काय अरे, तुम्हाला काय पिसळ कुत्र लागले काय?
ए खेडकरच्या अंगावर हात उचलतो, तुला लाज वाटते का नाही?
अरे मग काय?
त्याचे केवढे मोठे उपकार आहेत आपल्या विसरला का?
अरे गावकऱ्याचे पहिले उपकार त्याला विचार.
हे पुन्हा बरोबर आहे, गावाचे उपकार माझ्यावर आहे, म्हणून माझं एक म्हणणं आहे, गावची सुधारणा झाली पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे, झाला पाहिजे ना.
मग काय? झालीच पाहिजे, झाला पाहिजे. मग कसं?
मी सांगत तसं करायचं. मी म्हणलं का गावचा विकास, तुम्ही म्हणायचं झालंच पाहिजे.
अरे वा.
ए, संघटना आपली करायची.